कृष्ण कृष्ण कृष्ण, या कृष्णाला मारण्यासाठी या पुतण्याला पाठवलं, परंतु त्या कार्ठाने पुतण्यालाही ठार मारलं, ठार मारलं त्या कार्ठाने. काय करावं, काय करावं काहीच कळत नाही. हा मित्र धेनुकासुर, मित्र धेनुकासुर प्रगट हो, मित्र धेनुकासुर प्रगट हो.
महाराजांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो मित्र धेनुकासुर.
महाराज, एकाएकी बोलावण्याचं कारण?
हा हा मित्र, एकाएकी बोलवण्याचं कारण म्हणजे माझा शत्रू तो काळा कृष्ण, तो काळा कृष्ण, त्या कृष्णाला मारण्यासाठी काय करावं तेच काही कळत नाही. हा, परंतु तो काळा कृष्ण गोकुळात अनेक मायावी खेळ खेळत आहे. त्या कार्ठ्याला मारण्यासाठी तुला इथे बोलाविले आहे मित्र. हा
कृष्ण किती मायावी असला तरी मी त्याचा वध करीन असं वचन देतो तुम्हाला.
हा, वा मित्र वा. <laughs> मित्र, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती मित्र. वा, जा आणि त्या कार्ठ्याचा वध झालाच पाहिजे मित्र. विजयी भव.
आशीर्वाद.
गोट्यांचा गोट्या आणलेस काय तू?
हो, गोट्यांचा खेळूया. तुझ्याकडे आहेत ना गोट्या?
तुझ्याकडे नाही गोट्या?
माझ्याकडे नाही.
अरे पुरुषासारखा पुरुष आणि तुझ्या गोट्या नाही?
तुझ्याकडे आहेत ना?
अरे माझ्याकडे दिला होतास काय सांभाळायला?
मग
असं काय नाही म्हणतो तेव्हा मी आणले आहेत.
खेळूया.
जमवूनी गोपाळ घरी मांडीला खेळ यमुना तीरी. हो जमवूनी गोपाळ घरी मांडीला खेळ यमुना तीरी. हो जमवूनी गोपाळ गडी मांडिला खेळ यमुना तीरी. हो जमवूनी गोपाळ गडी मांडिला खेळ यमुना तीरी. डाव रंगला यमुना तीराला गोपाळ गडी श्रीहरी. डाव रंगला यमुना तीराला गोपाळ गडी श्रीहरी. जमवूनी गोपाळ गडी मांडिला खेळ यमुना तीरी. हो जमवूनी गोपाळ गडी मांडिला खेळ यमुना तीरी.
आपल्या खेळण्याच्या नादात आपली गाई गुरे कुठे गेले हे आपण विसरूनच गेलो.
होय कृष्ण देवा, खेळण्याच्या नादात आपल्याला गाई गुरांचं ध्यानच नाही आलं बघ. काय रे पेंद्या?
सुद्या, आज देवांची गुरुखांची पाळी आहे.
अरे
ठीक आहे पेंद्या, मी आपली गाई गुरे शोधून घेऊन येतो.
हा या तुम्ही.
सूर्य सूर्य
ए तांबूबाई माझी दिसते काय रे?
सूर्य.
जोशी दिसते काय रे इकडे? ए जोशी, माझी तांबूबाई दिसते काय?
आले आले.
काय?
अरे गवळ्याच्या पोरानो, मी तुम्हाला ठार मारणार. आसूर म्हणतात मला.
काय रे?
तुमच्या तिघांमध्ये हा चौथा कोण आहे?
श्रीकृष्ण भगवान.
अरे कानाने ऐकले ते तुमचे कौतुकच. करा युद्धाची तयारी.
वाट कोणाला होतो? स्वीकार युद्ध.
हे त्याला आहे दाखवायला पाहिजे कसे झाला. ती बच्चा आहे आहे.
बालगोपालानो, 1600 गवळणी मथुरेच्या बाजारात चालल्या आहेत, त्याचा रस्ता प्रतिबंध करा.
हे वाटतंय काय रे, वाटतं काय? आवाज येतो काय? येतो ना?
या तू.
मी येतो.
येतो काय?
गुलाब दे,
अरे सुदामा,
अरे पेंद्या,
गुलाब दे इकडे.
अरे देवाने काय की कामगिरी सांगितली आपल्याला माहिती तुला?
हातात काय?
अरे देव आपल्याला कामगिरी सांगताय, तुझं काय चाललंय तिकडे भलतच?
अरे माझे काय भलताच चालू नाही आहे त्या योगेश करमेळ आहे ना, अरे त्याची विट्टी हरवली ना, विट्टी.
मग काय? अरे हा, आपण रानात खेळत असताना त्यांची विटी हरवली, ते सापडली नाही.
कधीचा कधी?
अरे अजिबात सापडलीच नाही बघ.
मग आता काय करायचं?
अरे तात्ता मी विचारतो त्याला, त्याची विटी भेटली काय का बाबू नाही म्हणतो.
अरे चायवाला तिकडे का इकडे आणि चाय
अरे मग खेळ कसा तो इथून आणतो आता?
कधी येईल? झोप यायला लागले.
अरे त्याची आहे ना, त्याला दुसरा काढून देईल.
चायवाला
आणि त्याचे बाबासाहेब ना असे काय साधे सुधे नाही आहेत.
एटी आणि दांडू.
मग
अरे अख्ख्या झाडाच्या फॅक्टरीत कामाला आहेत, त्याला असल्या येतील फटाफट मोठे दांडू काढून बघ.
परवा माझा लावून घेतला नाही, जो वाट लावून टाकला.
आता काय करायचं?
जाका दी.
अरे पेंड्या, अरे मी त्या विटीचा विचार करतो, अरे तुमचा काय चालू होता इथं?
हो सुदामा, अरे कृष्णदेवाने आपल्या कामगिरी सांगितली आहे.
गुलाब काय आहे? गुलाब काय आहे? गुलाब काय आहे?
360 गवचा मेळा थाटमाट करून पथकात चालला आहे.
गुलाब काय आहे? ऐसे कैसे
जाऊन देत ना मग.
तर जाऊ दे काय, देवान तसं नाही सांगितलंय. त्यांच्याकडून दहीदूध घ्या, त्यांचा रस्ता प्रतिबंध करा.
हे दोन या
कृष्णान कधी सांगितला?
हे रस्ता त्यांचा आपण अडवायचा, मग
हो अडवायचा ना.
मला काय पण सांगतो.
त्यांना आपण आवलायचे.
अरे आवडायचे नाही, अडवायचे.
काय सांगितला?
मेला तास का आवलायचे ना, अडवायचे तास का?
गेला गेला युद्ध करून गेला, काय सांगितलं दाखवलं नाही, काय
पण ही कामगिरी आपण दोघंच करणार?
अरे आपण दोघच
समजलाच नाही.
अरे हा टोकाय ना खालच्या आडीतला वाकड्या.
हनुमान आलाच नाही काही.
थांब जरा, मी इकडे बघतो गवळ्यात माझ्या कोण बलकी हाय काय?
कृष्णानेच वध करून मोकळा
अरे कोणतरी माझ्या ओळखीचा असेल रे इकडे.
ओळखीच असेल.
अरे कोण नाही रे, या वाडीत कोणतरी
मग
आवाज इकडं इकडं.
माझ्या ओळखीचा असेल.
हाक मारू त्याला.
हाक मारू?
हा लवकर.
अरे वाकड्या रे वाकड्या,
नको मला गुलाब दे, गुलाब ह्या नको.
गेला वाटतं. गेला आवाज दे.
अरे वाकड्या रे वाकड्या, लवकर ये,
गुलाब दे ह्या काही.
अरे आलो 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 आलो,
लवकर ये, लवकर ये.
हा हा आलो आलो.
मी काय पोरगी आहे ही बांगड्या खाणार?
ओ वाकड्या,
काळू कपिला गायती आज कुठे शोधू दिसनायती.
काय आली?
ओ वाकड्या रे.
काळू कपिला गायती माझी कुठं दिसना नायती.
कसं मारतो मी?
गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला.
मी कसं मारतो?
गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला. काळू कपिला गायती माझी कुठं शोधू दिसनायती. काळू कपिला गायती माझी कुठं शोधू दिसनायती. गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला. गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला. कोणी हाका मारल्यावरती कशी धूम पळाली लांबती, कशी धूम पळाली लांबती, कशी धूम पळाली लांबती. कोणी हाका मारल्यावरती कशी धूम पळाली लांबती. अरे शोधता शोधता तिला माझ्या पायात काटा मोडला. अरे शोधता शोधता तिला माझ्या पायात काटा मोडला. काळू कपिला गायती माझी कुठं शोधू दिसनायती. काळू कपिला गायती माझी कुठं शोधू दिसनायती. गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला. गेली वरच्या त्याडीला मी शोधतो खालच्या तडीला. रसिक प्रेक्षकांच्या मनापासून आलेला पारितोषिक असं आहे विलास रामा दोडिये, विलास रामा दोडिये पन्हळेगाव खास कृष्णासाठी रोख 101 रुपयाचा पारितोषिक आला आहे.
अरे मी नव्हत कसं मारतो?
naman मंडळ आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो कृष्णाला झोप आली बारक्या.
हा
अरे वाकड्या, तू होतास तरी कुठे?
जांभर येत आहे जांभर.
वालियस हो, तुला माहिती नाही?
आली काय करीत का होता?
अरे तो जांभर यायला लागला.
अरे मेल्यानं काय सांगू वालियत, अरे काय सांगू वालियत, अरे तुझ्या पैशाचं माकड इथं आता वलतल.
पिंडवर दे जरा. हे बघ पियाला मल्टी दे.
तो बोलतो रे.
पियाला मी.
अरे मी आता बघी, मला एक तरी माता भेटल.
अरे इथं मला युट्यूबवर आणून दिला.
हो रे,
अरे काय सांगू, अरे धडपाड धडपाड करून इथं
काय नको सांगू, पब्लिक गेला.
त्या लडबडत होतास ना आता?
अरे काय मेल्यानो, आणि तेवढ्यात मला वाटला मला तर कोणतरी बोंबातोय.
अरे चाय म्हणजे आई जाऊ.
आम्ही
अरे तुम्ही काय रे, अरे कशा मला बोंबातलं रे गुलामानू?
चाय आली, चाय आली, ते बघ आवाज.
ते 4 घंट्या थाट माट करून
चाय इकडे.
हा
मथुरच्या वारीत चालला आहे.
त्यांच्याकडून दही दूध घ्यायचं आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा.
इकडे हे आपला बघलेला आहे.
ते जमल.
अरे मी काय म्हणतो माहिती आहे, जास्त वेळ लावू नका, आपण जाऊया ना.
आणि मी काय म्हणतो,
हा.
त्या दोन बोटा दाखवतोय.
अरे माझ्या आईने तर मला लहानपणी दिला, तुझ्या आई पण तो लहानपण दिला, अरे ह्याच्या आई पण ह्याला लहानपण दिला, ओली होता तो तरी पण मी याचा वाकडा कसा रे,
हा इकडे देतो टाक.
अरे
वाकडा कसा सर्व जायचा वाकडा कसा वाकड्या, हा वाकडा आहे ना,
अरे मेल्यानो काय सांगू,
घे.
काय सांगू तो दिलेला आहे.
अरे पलवा पलवा कोरोना आला.
हा त्यामुळे वाकडा झाला
अरे पलवा
हा
तुला.
पलवा कोणाला आला तेव्हा माझ्या मारल्याला झालेलो बाबा मी.
कोड
हा तेव्हा तो वाकडा झाला.
अरे थकला मेला लाख झाला माझा.
काय
अरे थकला माझा लाख झाला, दोन तकला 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 तकला.
टाइमपास नको आता, होऊन जाऊ दे पटकन.
पण मी काय म्हणतो, अरे मेला तर 12 वाजले, येणार वाटलं आपण धरून जाऊया ना रे.
चला चला
अरे वेळ नको रे. मी काय म्हणतो, हे वाजव, वाजव.
वाजव. चला वाकड्या बसून.
ना.